सध्या सोशल मीडियावरती एका महिला शेतकऱ्याची पोस्ट व्हायरल होते. अक्षरशः तुमच्या डोळ्यात पाणी येईल. व्हिडिओ नक्की काय तो बघा. चॅनलवरती नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा. बऱ्याच शेतकऱ्यांना आपला भाजीपाला विकायला सकाळ सकाळी जावं लागतं, परंतु अशातच जर भाजीपाला विकला नाही तर खूप बिकटीची परिस्थिती येते. व्हायरल झालेल्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता की अक्षरशः महिलेच्या डोळ्यात पाणी येतं. शेअर केलेल्या व्यक्तीनं असं म्हटलेलं आहे की खरोखरच हा व्हिडिओ बघून खूप राग येतो लोकांचा, कारण की हीच भाजी तुम्ही मॉलमध्ये जाऊन आर्टिफिशियलरित्या टवटवीत केलेली भाजी तुम्ही 100 रुपयाला विकत घेता, तिथं काहीच बोलत नाही, परंतु यांच्याकडून तुम्ही 50 रुपयाला घेता. तेव्हा व्हिडिओ शेअर करणाऱ्या व्यक्तीनं असं म्हटलेलं आहे की तुम्ही मॉलमध्ये न जाता या शेतकऱ्यांकडून भाजी घेतली तर तुम्हाला ती भाजी फ्रेशही मिळेल आणि त्यांना थोडा हातभारसुद्धा लावेल. तेव्हा तुम्हाला कधी असे शेतकरी दिसले तर त्यांच्याकडून भाजी विकत नक्की घ्या, असं व्हिडिओ शेअर करणाऱ्या व्यक्तीनं म्हटलेलं आहे.